नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचे आता सोयाबीन जवळपास काढायला आलेले आहे आणि ज्या शेतकऱ्याने सोयाबीनमध्ये तूर हे पीक त्या ठिकाणी लागवड केलेलं आहे किंवा पेरणी केलेली आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. कारण आता आपल्याला ज्या शेतकऱ्याने तूर पेरलेले आहे तर त्या तुरीला आता नियोजन करणे गरजेचे आहे. कारण शेतकरी मित्रांनो, हिला आता लवकरच फुला त्याचबरोबर शेंग त्या ठिकाणी लागणार आहे. त्यामुळे फुलं शेंगा लागण्याच्या अगोदर आपल्याला नियोजन करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला भरघोस उत्पादन तूर पिकामध्ये मिळू शकेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम आपण जर बघितलं, जर आता निरीक्षण जर केलं तर तूर पिकामध्ये त्या ठिकाणी पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तर आपण बघू शकता, तर स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल की शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जे पानं आणि शेंडा जो आहे तर त्याचा अशा प्रकारे गुच्छ करत असते आणि त्यामुळे परिणामी झाडाची त्या ठिकाणी वाढ होत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये एक फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तूर पिकामध्ये वाढ जी खुंटलेली असते तर ती वाढ होण्यासाठी, फुटव्यांची संख्या होण्यासाठी त्यामध्ये सुद्धा एक टॉनिकचा वापर त्या ठिकाणी करणे गरजेचे आहे. तर त्याचीच माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तूर पिकामध्ये पहिली फवारणी म्हणजे इमामेक्टिन बेन्झोएट हे 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे, जेणेकरून जी गुच्छ अळी आहे तर ती नियंत्रणात येईल आणि आपलं पीक वाढायला सुरुवात होईल. त्याचबरोबर आपल्या तूर पिकामध्ये बायोविटा एक्स या टॉनिकचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे, जेणेकरून फुटव्यांची संख्या वाढेल. त्याचबरोबर आपल्याला हिरवेगारपणा आणि वाढीसुद्धा चालना मिळणार आहे. त्यामुळे तूर पिकामध्ये बायोविटा एक्स हे 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक स्वस्तातलं स्वस्त बुरशीनाशक, त्यामध्ये बायोस्टीन घ्या किंवा साफ बुरशीनाशक घ्या, कोणतंही एखादं बुरशीनाशक घेऊन आपल्याला त्या ठिकाणी फवारणी करायची आहे. तर ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही झाली फवारणी. आता फवारणीच्या बादसुद्धा आपल्याला एक नियोजन करायचं आहे, तर ते म्हणजे खत नियोजन. शेतकरी मित्रांनो, येत्या काळामध्ये आपल्याला तूर पिकामध्ये भरघोस उत्पादन घ्यायचं असेल तर अन्न पडून देणार नाही याची दक्षता आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, तूर पिकामध्ये आपल्याला खत व्यवस्थापन करताना त्यामध्ये आपल्याला 20-20-0-13 हे जे खत आहे, तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला एक 50 किलोची गोणी म्हणजे आपले एक गोणी द्यायची आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपल्याला जे पोटॅश आहे तर पोटॅश आपल्याला 25 ते 30 किलो प्रमाणे आपल्याला त्या ठिकाणी एकरी द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, देणं शक्य जर झालं तर त्या ठिकाणी आपण सल्फर त्या ठिकाणी 5 किलो मिक्स करून देऊ शकता WDG ओलं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण खताचा डोस जर दिला तर त्यामध्ये 100% असा आपल्याला रिझल्ट बघायला मिळणार आहे आणि आपलं तूर पीक चांगलं वाढून भरघोस उत्पादन त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा प्रकारे नियोजन जर केलं तर तूर पिकामध्ये 100% फायदा हा होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.